Shree Shivlilamrut Adhyay 11. Shri गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनिकांदिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडशदंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून, त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधीचे आदरे, कंठी बांधावे 32 मस्तकाभोवती 24, सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष गळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्मुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लादिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान. दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधान आत्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊन सदा प्रेमण अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार. गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून. करीत रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत. बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यासा का नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसवणी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती. ते सर्वची ब्राह्मणांसी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती काय करावे आता. तो गोवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता.
जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवे मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृ कैवारे समग्र जाळिले सत्र करुणिया. जनमेजय सर्पसत्र केले ते अस्तिकेमध्येच राविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावून क्षण मात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराजा पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरी आणती. षोडशोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्तान वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्र निर्ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडी राजविलास अनुमात्र. गजबाजी आणि समग्र आरुढावे आवडेना. पुढे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसे जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयांचे नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टम नंदीग्राम. तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निअसीम स्वरूप. ललिताकृती पाहुणी कंदर्प तन्मय होणी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्नपर्यंक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोण सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरत इंद्रासही वश्य नव्हे. परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मणस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचकमणी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटिलिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाहिले प्रीती करुण. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने.
करी शिवलीला पुराण श्रवण ते ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करुण. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पाहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोणी ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीसी वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊनी आनंदगण नमन करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेऊन आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोणी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुणी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न. जण धावू लागले चळूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक्कुट मर्कट तिथले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते दवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घाबरी ऐकून. मग शास्त्र घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरे अधीन. मी आपुला देतो प्राणलिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथी जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणोनी. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी नियाशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकष्टी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. श्री झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकरा तयाचे श्री निळकंठ खटवांगधारी. भस्मचर्चिले शरीरे गजसर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वर कंदुक झेलित तेवी 10 भुजा पसरोणी अकस्मात. महानंदेस झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा.
म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरुण विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पाहुणी त्वरित नगरा समवेत चालिली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आदी व्याधी. क्षुधातृष विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही नियाशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुन कोटी गुणे. जेथे सुरतरुंची वने अपारे सुरभींची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलागारी भक्तांकारणे निर्मिली. जेथे भोसणता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयांस. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे कुमर दोघे न्याशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चुन. त्याच पूर्वपुण्य करुण सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणे डोळस. शिवभजनी रावितील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणून इतकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती. आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाचे पुत्र आम्हास. परमप्रिय कर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हास ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळिक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावयान करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रांसी 12 वर्षे पूर्ण झाली असता जाणपा. आजपासून 7वे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला. अमात्यासहित त्या स्थाने दुःखाग्नीत गेले हाळुनी. अंतापुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुणी हाहाकार वक्षास्थळी पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. हे पंचभूती नवती समग्र शशीमित्र नवते तै. नवता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागरण अहं ब्रह्म म्हणून या. ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुण या. सत्वांश निर्मिला पितवसन रजांशी सृष्टी करता द्रुहीन. तमांशी रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विरीस म्हणे सृष्टी रचे पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनी त्रये असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणि कठोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कौमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर तप जप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जप संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थ पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण.
रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोण अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदय संचरले. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरिविशेष हरगौण ऐसे म्हणते जे त्या लागून आणुकी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभी पाकावे घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेनावधारी आयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धारधरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राय धरिले दृढ चरण सद्गद होणी बोलत. सकल ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षे त्यापासून. तरी त्वा आचार्य तत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. आणिक सांगावे ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांचे रुद्रानुष्ठाने भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदरा आणि परधन जास वमनावणी नीचपूर्ण विरक्त सुशील गेली प्राण दुष्ट प्रतिगृही न घेती. जे शापना गृहस्थ समर्थ सामर्थ्य चालून देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन. सहस्रघट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले. स्वर धुरणीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून. रुद्रघोष गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडांश. मृत्यू समय येता धरणीस बाळमूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोण सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर. विक्राळ दाढ भयंकर नेत्र खदिरंगासारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावणी आले तत्वता. पंचवदन दशभूत्याची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते ते जैसे गबस्ती दिगंततम संवारिती. भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन. त्या काळ पुरुषासी धरुण करीन ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जती तैवेळे देव सुमणे वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर. मुखद्वयाचे महासुस्वर मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरे नादन माये नभोदरी. असो भद्रसने यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रसान्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत.
अमौलिक वस्तू अद्भुत आणूनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितके भारा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकिले मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिते ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी आसुता. ऐसा ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवणी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुणी की श्वेतापले मृडानी रमणलिंग अर्चिजे की निर्दयवास सांपडे चिंतामणी क्षुदिता पुढे क्षीराब्धी ये धावणी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादी कयाधुर हृदयरत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सर्वाते. चतुःषष्टी कळा प्रवीण निर्मळ ज्यासी चतुर्दश विद्या करतला मळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडोणी पुन्हा सृष्टी करणार मागुतुनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शुक्रादिका. तो नारद देखोनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य हवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन. धावणी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमणी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडून म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभूत पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धान्य केले. तव पुत्र रक्षणार्थी ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यू पुसू लागला शिवसुत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतासे भद्रसेन नंदन. त्यास 10,000 वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासे. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्ष मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महापुण्य निरसोणी सहज 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत. हे अपर्णाध हिमनगजामत अपराधन करता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राय पायावर घातली लोळणे. अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता आणि आशय शतायुष्य होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो ते येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राय शतपद्मधन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेनाख्यान जे पडते त्यासी होय आयुष्य संतती. त्यासी काळ न बाधे अंती वंदोणी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे धूळ होती.
गंडांतरे दूर होती. यावर कलियुगी आशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधान समवेत राव जाणार जाता झाला तपोवना. शिवानुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बसवणी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठवास बहुत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पावन राहिले शिवरूप होणी. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे गृहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधित सर्वथाही. येथे जो मानेल अविश्वास तो होईल अल्पायुष तामस. हे निंदितो चांडाळ आशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवण वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्याचे संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे, आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसगृह. तो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस. त्याचे मृत्यू आला या गोष्टीत संदेह काही असेना. असे सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाचे नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरा अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. तो जगदानंद मूळकंद अभंगण विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.